सर्वप्रथम सर्वांना नमस्कार. आजच्या या व्हिडिओमध्ये एकदम मस्त आणि सॉलिड अपडेट आलेली आहे लाडकी बहीण या योजनेच्या संदर्भात. कारण की आपण काल पाहिलं मुख्यमंत्री साहेब काय बोलले की 7 ते 8 दिवसामध्ये देऊ, क्लिअर अशा प्रकारचं त्यांनी क्लॅरिटी दिली होती की त्यामुळे हे तर क्लिअर झालं होतं की आता लवकरात लवकर जे आहे लाडकी बहीण या योजनेचं जे आहे वितरण सुरू होईल. पण आज अत्यंत महत्त्वाची जी अपडेट आहे ती अपडेट आहे की बघा, तुम्हाला मी एक 2-3 दिवसापूर्वी पण सांगितलं होतं, ज्यावेळेस 1400 करोड रुपयाची तरतूद केली होती मी त्यावेळेस सांगितलं की तेवढी तरतूद पुरेशी नाही, पण ती तरतूद वेगळ्या कारणासाठी होती, टेक्निकल, तांत्रिक आणि प्रशासनिक कारणासाठी होती, अर्थात लाडकी बहीण यासाठीच. परंतु बाकी पण बऱ्याचशा गोष्टी असतात सिस्टीममध्ये, तर त्यासाठी पण लक्षात ठेवा त्या निधीची गरज होती, तर ते त्यावेळेस मी तुम्हाला सांगितलं. पण मी तुम्हाला त्यावेळेस एक गोष्ट बोललो होतो की एक महिन्याचं जर का वितरण करायचं असेल, किती एक महिना जर तुम्हाला जर पैसे द्यायचे असतील एका महिन्याचे, तर लाडक्या बहिणीची संख्या आहे जवळपास 2 कोटी 34 लाख. आता याला जर गुणिले 1500 केलं आपण तर उत्तर येतं बघा जवळपास लक्षात ठेवा 3500 करोड रुपयापर्यंत. आणि आता अपडेट काय माहिती आहे? अपडेट हीच आहे की लाडकी बहीण या योजनेसाठी 3500 करोड रुपये विभागांना वितरित करण्यात आलेले आहेत. रिपीट सांगतोय, 3500 करोड विभागांना वितरित करण्यात आलेले आहेत. म्हणजे 6व्या हप्त्याचं 1500 रुपयानुसारच आता दुसऱ्या भाषेमध्ये तुम्हाला सांगायचं म्हणजे तुम्हाला वितरण होणार आहे. म्हणजे तुम्हाला आता यामध्ये डाऊट ठेवू नका की 2100 का 1500, एवढं तर क्लिअर म्हणजे मी आकड्याच्या नुसार पण तुम्हाला सांगतोय 1500 रुपये मिळणार आहेत. आणि कधीपर्यंत ते पण सांगणार आहे तुम्हाला येणाऱ्या टायमामध्ये, कारण की बजेटमध्ये तरतूद झाल्याच्या नंतर मग 1500चे 2100 होईल, ते मी बोललो तुम्हाला अगोदर. त्यासाठीच मी क्लॅरिटी देणारे व्हिडिओ तुम्हाला छोटे छोटे व्हिडिओ करून टाकतो, जेणेकरून तुमच्या मनामधल्या शंका संपूर्ण क्लिअर व्हाव्यात. महत्त्वाचा मुद्दा, 3500 कोटी ही जी रक्कम आहे ही कधी देण्यात आलेली विभागांना, तर आज घडीला ही देण्यात आलेली आहे. लक्षात ठेवा, मुख्यमंत्र्यांनी काल काय बोलले होते मुख्यमंत्री की आम्ही 6 ते 7 दिवसामध्ये आम्ही वितरण सुरू करू, आणि त्याच्यानंतर ही न्यूज आलेली आहे पुढे कुठे की 3500 करोड रुपये जे आहे हे वितरित करण्यात आलेली ही जी न्यूज आहे ही आत्ता न्यूज येत आहे पुढे. त्यामुळे आता कुठल्याही माता भगिनीला डाऊट नसायला पाहिजे. बघा काल काय मुख्यमंत्री म्हणले होते, बघा काल जे आहे मुख्यमंत्री काय बोलले बघा,
नुसार निर्णय करतो.
लाडकी बहीणचा हप्ता कधी मिळेल?
आता मला असं वाटतं या 7-8 दिवसात आम्ही तो हप्ता देऊ.
भुजबळ साहेबांचा महत्वाचा प्रश्न, ते सकाळी तुम्हाला.
बघा म्हणजे काल जे आहे ते काय बोलले होते की आम्ही 7 ते 8 दिवसामध्ये देऊ, पण आज मी सांगितलं ना अपडेट सर्वात महत्त्वाची, तुम्हाला पैसे वितरित करायचे म्हणजे पैसे लागणार की नाही, बरोबर. तर ते पैसे जोपर्यंत सरकार देत नाही विभागाला, त्या पर्टिक्युलर विभागाला, म्हणजे महिला बाल कल्याण विभाग ज्या विभागाच्या अंतर्गत, कारण जिल्ह्या जिल्ह्याच्यानुसार किती लाडक्या बहिणीचे लाभार्थी आहेत त्याच्यानुसार मग किती पैसे लागतात याचा संपूर्ण अंदाज बांधूनच पुढे वितरण केलं जाणार ना, बरोबर. आणि या गोष्टीसाठी कदाचित लक्षात ठेवा, यावेळेस एक आणखी खुशखबर सांगतो आहे तुम्हाला की कुठल्याही लाभार्थ्याला म्हणजे एक पडताळणी करून पैसे नाही, सरसकट तुम्हाला पैसे देणे चालले आहेत. म्हणजे लाभार्थी तुम्ही ठरल्या, तुमचा फॉर्मचं जे आहे कुठल्याही प्रकारचे जे आहे पुनर्पडताळणी न करता यावेळेसचे पैसे वितरित होते. कारण की जर तसं केलं तर वितरण खूप लांबणीवर पडेल आणि ते मला तर वाटतं यावेळेस होणार नाही. त्यामुळे लक्षात ठेवा, आता 3,500 कोटी तर भेटलेत विभागांना, त्यामुळे हे वितरण 7-8 दिवसाच्या अगोदर पण होऊ शकतं, हेही लक्षात ठेवा. 7-8 दिवसाच्या अगोदर म्हणजे 3 दिवसांनी होऊ शकतं, पण आज नाही वितरण सुरू झालेलं आहे, लक्षात ठेवा. पण कधीही होऊ शकतं हेही मी सांगतो. का? कारण की पैसा जो आहे तो आता विभागांना मिळालेला आहे. त्यामुळे तुमच्या मनामध्ये आता डाऊट नसायला पाहिजे की लाडकी बहीण या योजनेसाठी जे महत्त्वाचं जे लागतं चंदा, पैसा जो लागतो ना, तर तो पैसा 3,500 करोड 1500 रुपयाच्या प्रति महिन्याने बरं का, मी परत परत सांगाल तुम्हाला, हा डिसेंबरचा हप्ता वितरित करण्यात आलेला आहे. पण कसा वितरित करण्यात आला आहे की फक्त विभागांना, पण आतापर्यंत लाडकी बहिणी योजनेच्या खात्यामध्ये आला नाही. तर खात्यामध्ये येण्यासाठी तुम्हाला आणखी माझ्यामते पुढील काही 2-4 दिवस आणखी वाट पाहावी लागेल, पण मात्र साईट पण चालू होईल, संपूर्ण गोष्टी चालू होतील. आपल्याला इथून पुढे ज्या छोट्या छोट्या शंका असतात ना किंवा जे प्रश्न असतात बऱ्याचशा माता भगिनींचे, ते आपल्याला सोडवायचे आहेत. सर्वात महत्त्वाचे म्हणजे खूपच महत्त्वाची खुशखबर होती आपल्यासाठी. काल मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली आणि घोषणेच्या नंतर जी खुशखबर आलेली आहे, 3,500 करोड रुपये जे आहे हे विभागांना वितरित करण्यात आलेले आहेत. 3,500 करोड थोडक्यात सांगायचे दुसऱ्या भाषेमध्ये एका महिन्याचं सर्व लाडक्या बहिणींना जर पैसे द्यायचे असतील 2 कोटी 34 लाख, तर त्यासाठी रक्कम लागते ती म्हणजे 3,500 करोड. ही रक्कम आज देण्यात आलेली आहे. त्यामुळे या योजनेचं वितरण आता कुठल्याही प्रकारचं लक्षात ठेवा जर तर म्हणायला चान्स भेटणार नाही. त्यामुळे पुढच्या काही दिवसामध्येच आता आपल्याला याचं वितरण होऊन जाईल. त्यामुळे यापेक्षा आणखी काही गुड न्यूज नसू शकते हे तुम्हाला पण माहीत आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे बघा, तुम्ही जर आतापर्यंत DBT केली नसेल तर DBT करून घ्या, किंवा तुमचा फॉर्म आणखी मंजूर झाला नसेल तर फॉर्म पण मंजूर होईल. पण इतर काही तुमच्या जर समस्या असतील तर नक्की तुम्ही मला विचारा कमेंट बॉक्समध्ये. आता तुम्हाला जे इथून पुढचे जे काही व्हिडिओ आहेत तर त्याच्यामध्ये मी तुम्हाला तुमच्या कमेंट्स पण घेणार आहे, जेणेकरून कमेंटची संख्या खूप आहे, त्यामुळे प्रत्येक कमेंट्सला उत्तर देणं शक्य नाही. त्यामुळे तरी पण मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून किंवा स्वतः कमेंट्सला पण उत्तर देण्याचा प्रयत्न करणार आहे. क्लिअर? तुर्तास या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. I hope की तुम्हाला जे आहे आता लाडकी बहीण या योजनेच्या वितरणाच्या बाबतीत तुमच्या मनामधला जी काही महत्त्वाची जी शंका करून घर करून बसली होती तर ती कमी झाली असेल. ठीक आहे, तुर्तास या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. धन्यवाद.